श्री गुरुदेव दत्त. अध्याय पहिला, मच्छिंद्र अवतार. श्री गणेशाय नमः. धर्माला ग्लानी आली व अधर्म वाढला की भगवान विष्णू साधू रक्षण व दुष्ट निर्धारण करण्यासाठी युगायुगात अवतार घेतात. फार दूरगामी योजना आखून व अनेक देवता, योगी, सिद्ध यांचे सहाय्य घेऊन धर्म शिक्षणाचे व प्रजारक्षणाचे कार्य केले जाते. श्रीकृष्ण अवतारात श्रीकृष्ण अवतारात म्हणजे द्वापार युगाच्या शेवटी कलियुगासाठी भगवंताने अनेक योजना आखल्या. त्यात एक महत्वाची योजना होती. नऊ नारायणांनी दिव्य जन्म घेऊन मोक्ष मार्गाचे शिक्षण प्रजनांना द्यावे. यादवांच्या सभेत कवी, हरी, अंतरिक्ष, प्रबुद्ध, पिंपलायन, अविहोत्र, दुर्मिल दुर्मिल चमस व करभाजन हे ते नऊ सिद्ध ऋषी यादवांच्या सभेत कृष्णाच्या निमंत्रणावरून आले होते. कोणी, केव्हा, कुठे व कसा जन्म घ्यायचा याची योजना श्रीकृष्णाने त्यांना सांगितली. कवी हा मच्छिंद्र, हरी हा गोरक्ष, अंतरिक्ष हा जालंधर, प्रबुद्ध हा कानिफ, पिंपलायन हा चर्मटी, आविहोत्र हा नागनाथ, दुर्मिल हा भर्तरी, करभाजन हा गहिनी आणि चमस हा रेवण असे अवतार घेण्याचे ठरले. श्रीकृष्ण हा ज्ञानदेव, शंकर हा निवृत्ती, बर्मा हा सोपान, योगमाया ही मुक्ताबाई, उद्धव हा नामदेव, मारुती हा रामदास, वाल्मिकी हा तुलसीदास, जांबवान हा नरहरी, सुख हा कबीर, बलराम हा पुंडलिक, कुब्जा ही जनाबाई आणि असे अनेक भक्त व सिद्ध विविध जन्म घेऊन कलियुगात धर्म व मोक्ष, भक्ती, ज्ञान व योग यांचे शिक्षण कार्य करतील अशी भावी भव्य योजना ठरली. नंतर नवनारायण मंदराचल जलावर ध्यानस्थ होऊन राहिले. पुढे कालांतराने ह्यातील कवी ऋषीने यमुनेत एका माशाच्या ठिकाणी असलेल्या उपरिचर वसूंच्या ओझात जीवरूपाने प्रवेश केला. योगायोगाने यमुना नदी तीरावर शंकर हा parvati ला आत्मज्ञानाचा उपदेश करीत असता पाण्यात मासाच्या पोटात असलेल्या कवीने तो ऐकला व समजले म्हणून हुंकार दिला. तो ऐकताच शंकराला सर्व प्रकार समजला व त्याने कवीला आशीर्वाद दिला आणि पुढे दत्ताकडून उपदेश देईन असे आश्वासन दिले. शंकर parvati निघून गेली. नंतर काही काळाने माशाने तीरावर अंडी घातली. त्यावर बगले येऊन ती अंडी फोडू लागले. तो एका मोठ्या अंड्यातून एक मानवी अर्भक बाहेर पडले व रडू लागले. तो कवी नारायणच होता. बगले पळून गेले. मूल रडत राहिले.
कामिक नावाचा एक कोली सारद्वता ह्या आपल्या पत्नीसह तेथे राहत होता. तो निपुत्रिक होता. तो तीरावर आला तेव्हा त्याला ते बालक दिसले. त्याला मोठा आनंद झाला. देवानेच हा पुत्र आपल्याला दिला असे समजून त्याने तो घरी नेला. त्या जोडप्याने त्याला लाडाने राडाने प्रेमाने वाढविले. मच्छिंद्र असे त्याचे नाव ठेवले. कोळ्यांच्या वस्तीत मच्छिंद्र वाढू लागला. तो सर्वांचा आवडता होता. तो चार पाच वर्षाचा झाल्यावर कामिकासह नदीतीरी जाऊ लागला. कामिकाने मासे पकडावे व तीरावर टोपलीत टाकलेल्या माशांची कावळे बगले यांपासून राखण मुलाने करावी असे ते बापलेक करू लागले. चार दिवस मुलाने राखण केली, पण त्याचे शिवदत्त आत्मज्ञान त्याला स्वस्थ बसू देत नव्हते. मासे पाण्याबाहेर तडफडताना ते त्याला बघवेना. त्याला दया आली त्यांची. कामिक नदीवर गेला आहे असे पाहून मच्छिंद्राने टोपलीतले मासे पुन्हा पाण्यात उडवून टाकले. त्यांना जीवनदान मिळाले. कामिक तीरावर आला व मुलाने आपल्या मेहनतीवर पाणी फेरले पाहून त्याला मुलाचा राग आला. तो त्या मुलाला वाटेल तसे बोलू लागला. माशांवर दया केली तर आपण काय खाणार, आपण उपाशी राहू, काय भीक मागायची वेळ येईल असे तो बोलू लागला. पोराला ओढीत कामिक घरी घेऊन गेला. मच्छिंद्राला वाटले, प्राणांचे जीव घेऊन पोट भरण्यापेक्षा भीक मागावी हेच बरे. कोणाचेच लक्ष नाही असे पाहून तो पळाला आणि जो निघाला तो रात्रंदिवस उत्तर दिशेने चालत राहिला. होता होता तो बदरिका वनापर्यंत पोहोचला. ते रम्य स्थान पाहताच त्याला आवडले. इथेच बसून शंकराने सांगितलेले येथेच बसून शंकराने सांगितले त्याप्रमाणे ध्यान करावे आणि खरेच तो पाच वर्षाचा मुलगा तेथे निरंतर ध्यान व तप करू लागला. फलश्रुती. या अध्यायाच्या पठणाने संबंध बाधा नष्ट होते. गुरुदेव दत्त.